Ajit Pawar अमित शहांना चोरून का भेटत होते? खासदार सुप्रिया सुळेंचा सवाल. महायुतीबरोबर जाण्याच्या अगोदर उपमुख्यमंत्री ajit pawar हे दिल्लीला केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या भेटीला जात असताना मास्क आणि टोपी घालून म्हणजेच वेश बदलून जात असायचे, अशी चर्चा सध्या राजकीय वर्तुळात आहे. याबाबत त्यांनीच पत्रकारांबरोबरच्या अनौपचारिक गप्पांमध्ये सांगितल्याचं बोललं जातं. यावरून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये सध्या आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. आता या संदर्भात बोलताना खासदार सुप्रिया सुळे यांनी उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्यावर हल्लाबोल केला आहे. ajit pawar हे गृहमंत्री अमित शहा यांना चोरून का भेटत होते, त्यांच्यामध्ये एवढं काय शिजत होतं, असा सवाल खासदार सुप्रिया सुळे यांनी केला आहे. याबाबत पुढे बोलताना सुप्रिया सुळे म्हणाल्या की त्यावेळी तुम्ही विरोधी पक्षनेते होतात, मग विरोधी पक्षनेते असतानाही तुम्ही अमित शहा यांना का भेटत होतात? आता तुम्ही हेही कबूल केलं आहे की तुम्ही अमित शहा यांना चोरून भेटत होतात. त्यावेळी तुम्ही महाराष्ट्रात भाजपाच्या विरोधात बोलत होतात आणि दुसरीकडे दिल्लीत त्यांच्याच नेत्यांना भेटत होतात, त्यामुळे तुम्ही महाराष्ट्राशी गद्दारी केली आहे, अशी टीका सुप्रिया सुळे यांनी केली. दुसरा मुद्दा असा आहे की ajit pawar हे सातत्याने दिल्लीला नाव बदलून जात होते. हा देशाच्या राष्ट्रीय सुरक्षेचा प्रश्न आहे. आपल्यासारख्या सर्वसामान्य माणसांना विमानाने यायचं म्हटलं तर आधार कार्ड लागतं. आता अजित पवारांनी असं केलं तर उद्या एखादा दहशतवादी असं करेल, तोही नाव बदलून येईल, याची जबाबदारी कोण घेणार? यामध्ये मुंबई आणि दिल्ली विमानतळाची चौकशी झाली पाहिजे, तसेच एअरलाइन्सची देखील चौकशी झाली पाहिजे, अशी मागणी सुप्रिया सुळे यांनी केली. तुम्ही ज्या माणसाला ओळखत नाही त्या माणसाला एअरलाइन्सने परवानगी कशी दिली, याबाबत केंद्र सरकारने उत्तर दिलं पाहिजे. एवढी लोक विमानाने फिरतात, मग या देशात काहीच सुरक्षा नाही का, असे वक्तव्य सुप्रिया सुळे यांनी केलं आहे. अशाच ताज्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.